दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलेलं होतं त्या निवेदनाचं त्यांनी आरला इतर पोलीस स्टेशनला किंवा एस पी मॅडमला काय त्यांनी सांगायचं ते सांगितलं असेल पण आमच्या पस्तूवर तर असं काहीच आलं नाही की आमच्या पैशाचं त्यांनी काय केलंय मिळणार आहेत नाही मिळणार आहेत असे काहीच त्यांनी केलेलं नाही म्हणून आज आम्ही सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला ह्या तीस तारखेपर्यंत त्यांनी जर आमच्या पैशाचं काय नाही केलं तर आम्ही तीस तारखेला अमरण उपोषणासाठी आमचे सहकुटुंब सगळे शेतकऱ्यातले एक तारखेला एक तारखेला एक तारखेपासून आम्ही अमरण उपोषण करणार आणि तिथून सहा दिवस पाच दिवस अं त्यांनी जर आमचं त्याचं काय नाही केलं पैशाचं तर आम्ही त्याच्या आम्ही सार्वजनिक सगळेजण मिळून आत्मदहनाचं त्यांना इशाऱ्याचं आज निवेदन दिले विषय आहे श्रीरंग विठ्ठल काकडे म्हणून आडत दुकानदार आहेत विठ्ठल श्रीरंग काकडे हे आडत दुकानदार आहेत आपल्या धाराशिव मार्केट कमिटीच्या हद्दीमध्ये त्यांचं दुकान आहे आडत दुकान आहे त्यांना प्रत्येक शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या गावाच्या शेतकऱ्यांनी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या सोयाबीन हरभरा गहू घातलेला आहे आता सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांची वाहनं येऊन स्वतः वाहनाने येऊन घेऊन गेलेले आहेत माल आणि तो माल घातलेला आहे त्याचे पैसे आज देतो उद्या देतो म्हणून पैसे दिलेले नाहीत आणि ती मिलील काकडे म्हणून देन, जे त्यांचे बंधू आहेत किंवा आडतदार आडत व्यापारी आहेत त्यांनी त्यांनी काय केलंय सगळ्याला दाब द्यायला चालू केलाय माझा संबंध नाही मी पैसे तुम्हाला देण्यासाठी माझा काय संबंध नाही आणि ज्याच्याकडे उचल आहे त्या लोकांना शिवीगाळी करणे दाब देणे त्याची रेकॉर्डिंग पण आपले कराय असं त्यांनी केलेलं आहे आता आमची काय चूक आहे का आम्ही कष्ट केलंय आमचा माल घातलाय त्याच्या मोबदला मागतो आणि आमचे पैसे द्यायला ते वाद घालायला आमच्या संघ पैसे देण्यात गेलेत आता असं माझ्या हिशोबानं आता पाचशे ते सहाशे शेतकरी आहेत आणि तेरा चौदा कोटी रुपयाची ही रक्कम आहे आणि ह्या पैशाचं जर नाही झालं तर शेतकऱ्याचं कुणाचा आजार पण आहे घरात कुणाचं लग्न आहे कुणाचं शिक्षणाचं आहे आणि हे पैसे असं जर वेळ लागत गेला तर हे पैसे बुडतील असं शेतकऱ्याला आता वाटायला लागलेलं आणि शेतकऱ्याला धासत लागले आणि शेतकरी आता आत्महत्या करील इथपर्यंत शेतकऱ्याचं आता पाऊल उचलण्याची वेळ आलेली आहे शेतकऱ्यावर त्याच्यामुळं मीडियानी कलेक्टर साहेबांनी सगळ्यांनी त्या जो शेत आडत दुकानदार आहे त्याला त्याचं सगळं बघून आमच्या शेतकऱ्याचे पैसे देण्याची तरतूद करावी राहणार चोरडी येथील सोयाबीन म्या काकड्याच्या आरतीला घातलेली आहे त्याचे काही पैसे दिले आम्ही गुड घेतले खरा काढलेली सोयाबीन त्यांना आणून घातली आणि त्यांनी काही पैसे दिले आज उत्सव उद्या देतो कधीच आम्हाला फलकणा दाखवल्या आता काय दाब देत आहे घरला येऊ देत नाही मागू देत नाही आता काय करायचं तुम्ही क्रेक्टर साहेब तुम्ही द्यावा एवढीच आमची इच्छा आहे